नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग पण. आणि आज कसं आहे, एक वेगळा पदार्थ, म्हणजे काहीतर काहीतर बनवावं असं वाटतं सारखं वेगवेगळं काहीतर काहीतर. तर आपण मेथीची भाजी बघा दरवेळेस खाता, म्हणजे हिरवी भाजीच अशी परतून वगैरे लसूण टाकून वगैरे. मग आज त्याला मला असं झणझणीत अशी करायची आहे आणि आपली दुसरी आमटी वगैरे कशी असते भाजी ग्रेव्ही, तसं तशा पद्धतीची मेथी करायची आहे. तर त्याला लसुणी मेथी असं म्हणतात. तर आपण लसुणी मेथीची रेसिपी करणार आहोत. तर सकाळ सकाळ बघा आम्ही स्वामी समर्थांची गाणी लावून ऐकत असतो, पण आता व्हिडिओ काढायचा म्हणून स्टॉप केले आणि व्हिडिओ करायला लागले. तर चला आपण बघूया काय काय प्रोसेस असते त्याला. तर सगळ्यांनी हिरवी भा भाजी खाल्ली असेल, हिरवी आपण असं म्हणजे वेगळं काहीतरी. मग माझं म्हणणं कसं, आपण दरवेळेस आता भाजी खाताव, तिखट पण करायची म्हणल्यावर त्याच्यात हिरवी मिरची टाकून खाताव, पण अशा पद्धतीची भाजी मी तर अजून खाल्ली नाही कधी. तुम्ही खाल्ली असेल पण मी नाही खाल्ली, त्यामुळे म्हणलं जरा वेगळ्या पद्धतीने ट्राय करून खाऊन बघूया की कशी लागते मेथीची भाजी, लसूण मेथी. मेथीची भाजी करायला आपण प्रोसेस सुरू करूया. इथं घेतली मी मेथीची भाजी, आता ह्याला आपण चिरूया आणि धुवून पण घेऊया. आता मी इथं कांदा घेतला चिरून, इथं काजू घेतले तर थोडं, इथं डाळ घेतले तर आणि इथं लसूण. ही आपल्याला थोडंसं बघायला ठेवायचं आणि हे दोन्ही भाजून घ्यायचं आहे. इथं काजू भाजून झाला, इथं डाळ भाजून झालं, तर मी अजून घेतलं भाजण्यासाठी. तर बेसनाचं पीठ आणि शेंगदाणा. तर आता हे दोन्ही पण भाजून घेऊया आपण. आता हे शेंगदाणं, काजू आणि डाळ आणि हे बेसनाचं पीठ भाजून झालं आहे. आता ह्याला आपण वाटून घेऊया. आता मी वाटून घेतलं बघा सगळं मिक्स. आता ह्याच्यात आपण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मी मिसळून घेतले बघा. तुम्ही वाटताना सुद्धा पाणी टाकून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने केले. तर आता आपण इथं कढईत मेथी करून घेऊया. इथं मेथी पाण्यात टाकून घेतले, इथं लसूण घेतला आहे, कढईत तेल टाकले, गॅस पेटवला आहे. आता आपण याच्यात लसूण टाकून मेथी परतून घेऊया. चला मग आता थोडा लसूण टाकून घेऊया. आपल्याला थोडाच टाकायचा आहे कारण परत अजून एकदा लागणार आहे. आधी ह्याच्यात एवढाच टाकून घेऊया आणि परतून घेऊया. तुमच्या चवीनुसार तुम्हाला अजून टाकायचं असला तरी टाकू शकता, ज्यांना भरपूर लसूण आवडतं. चला लसूण तर छान असा खरपूस भाजून झाला आपला. आता मेथीची भाजी अशी पाणी नितळून नितळून टाकून घेऊया. अशा प्रकारे मेथी भाजून घ्यायची. अजून थोडंसं आपलं पाच मिनटं तरी शिजवून घेऊया. चला आता ही भाजी आपण ताटात काढून घेऊया.
कुठं आहे तुझा? असली भाजी मी कुठं तरी खाल्ली वाटते.
आता ही भाजी ताटात काढून घेतली. इथं आपण फिरशात कढई गरम करायला ठेवली. आता तेल टाकूया आणि हे सगळं कांदा टमाटर भाजून घेऊया.
चला आपलं तेल तापले, आता ह्याच्यात आपण जिरं मोहरी टाकून घेऊया.
जिरं मोहरं जिरं मोहरं लसूण
चांगली तडतडली का लसूण टाकायचा. आता हे लसूण आपल्याला सगळा टाकायचा आहे.
थोडासा सुद्धा.
त्याचबरोबर हे थोडा कढीपत्ता घेतला तो पण टाकूया. आता लसूण पण चांगला भाजून झाला, आता कांदा भाजूया. आता कांदा पण आपला छान लाल असा भाजून झाला. आता आपण टमाटर टाकूया आणि टमाटर पण भाजून घेऊया. आता आपलं टमाटर पण भाजून झालेतच जमाय. आता आपण मसाला टाकून घेऊया. काय काय चवीनुसार मीठ टाकायचं आहे पहिला, परत हळद टाकायची, परत मसाला टाकायचा आहे, लाल तिखट टाकायचं आहे आणि काळा मसाला पण थोडासा टाकला आहे मी. आणि धना पावडर पण टाकायची आपल्याला. आता मसाला भाजून झाला, सगळं कांदा टमाटा भाजून झालं. मग अशी ग्रेव्ही केली होती ती आपण ह्याच्यात टाकून घ्यायची अशी. आता ह्यात आपल्याला थोडंसं पाणी पण टाकून घ्यायचं आहे आणि ही भाजी आपण जी आधी बनवली होती ती पण टाकून घ्यायची. भाजी टाकून झाली आपली. आता याला एक पाच दहा मिनटं फक्त शिजू द्यायचे. झाली बघा भाजी खाण्यासाठी एकदम तयार. नेहमीप्रमाणे आपल्या शिवानीला दिलेलं आहे जेवण वाढून. तर आपण केलेली मेथीची भाजी, लसुणी मेथी आणि चपाती गरम गरम. तर बाळा खाऊन सांग कशी लागते. मांडी घाल खुशा. अगं खा तरी आधी, लगेच ओव्हर ॲक्टिंग चालू करते.
चांगलं झालं,
आधीच मेथी खात होती तशी लागते का? वेगळी लागते ना?
वेगळं लागतं,
तर चला, शिवानी तर काय दरवेळेस ओव्हर ॲक्टिंगच करते, तिला काय कळतच नाही. आता बदलावं लागतंय प्लेअर मला खायचा, कोण खाणार ती बदलावं लागते है ना.
लयच भारी लागायला.
खुशा खाऊन सांग रे बाळा, नीट बस मांडी घालून, मांडी घालून बस.
नाही
छान झालं ना?
चला, आज आहे शिवानीला सुट्टी, आज आहे मैदान.
त्यामुळं गरम गरम
त्यामुळे शिवानीला काय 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 आणून द्यायला लागले खायला.
आत्या आत्या आल्यासारखं एक घास खाऊन जावा की.
आता जाऊ बाय, खाऊन जाऊ बाय.
हां, शिवानी काय ओव्हर ॲक्टिंग करते
लयच भारी लागायला.
भारी चव झाली, वेगळी चव आहे.
है ना?
हा,
तर वेगवेगळं काय तर काय तर म्हणलं करून खाऊ घालावं, असं करू काय?
मग तू पण खा पोळी, एक घास खाऊन जा. हा, कशी झाली सांग.
हम्म.
गरम गरम खा, छान लागते.
मला सोडून लय तिखट लागायला.
आलो साहेब पण. तुम्ही पण सांगता का लगेच?
काय केलं रे?
लसूणी मेथी, वेगळी मेथीचा प्रकार.
म्हणजे काय खजाना?
हम्म? हे खजाना आहे कुशक शिवाने कसं केलं ग असं ठेवायचं?
शेंगदाण्याची पोळी.
शेंगदाण्याची पोळी. आता ख चांगलं झालं ना?
हम्म, चांगलं आहे.
खरं म्हणलं तर हे सांगू शकतात बघा, नाहीतर
चांगलं झालं. मला लय जास्त असं खा वाटतं, मी कंट्रोल करत असतो लय.
डाएटवर आहे.
असं दिसतं की माझं मस्त फिरत असतं पोळी हे बघितली की.
हा, असू द्या. एखादा घास काय होते त्याला?
खाल्लं मी.
तुकडो पेजे ना.
चांगलं झाली मेथी भाजी, चांगली झाली. जी महत्वाचं बघायचं सांगितलंय तुला.
झाली ना? झालं ना?
हम्म, काजू काजू मेथी, काजू मेथी का नाही ना?
धन्यवाद. काळजाच्या देठाच्या आतल्या फेफडापासून.
हम्म.
तुम्ही ते काय
तर आमचा व्हिडिओ कसा वाटला सांगा.
आमचा खुशा आमचा खुशा हागू करायला बसलाय बाबा. पाणी बी ठेवलं नाही.
अरे तिला किती वेळा <laughs>
पाणी ठेवले, हागू करायला बसली ना.
किती वेळा म्हणलं खाली बस, मांडी घाल, तरी बसत नाही. तर जाऊ दे, आमचा व्हिडिओ कसा वाटते सांगा, मेथीची भाजी कशी वाटते ती पण सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा.
तीन चपाती आमच्या.
Tata, bye bye.